नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
येत्या 22 जुलैला महाराष्ट्र राज्याचे आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. परंतु फडणवीस साहेबांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सर्व महाराष्ट्रभर आवाहन केलेलं आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचे बॅनर किंवा कुठल्याही प्रकारची शोबाजी कोणी कुठल्याही कार्यकर्त्यांनी करू नये. यासाठी सामाजिक उपक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्याला जेवढे लावता येतील तेवढे लावा. त्यासाठी देखील आम्ही या महाआरोग्य शिबिरामध्ये महारक्तदान शिबिर देखील ठेवलेलं आहे. आज या महारक्तदान शिबिरात देखील अनेक लोकांनी सहभाग घेऊन रक्तदान केलेलं आहे आणि मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून खूप शुभेच्छा देते. त्यांच्या आयुष्याची राजकीय वाटचाल अतिशय अजून उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो हीच सदिच्छा महागणपती चरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. आज खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही दरवर्षीप्रमाणे, याच वर्षी असं नाही तर दरवर्षीप्रमाणे आम्ही या महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत असतो. यावेळेस देखील आपण बघितलं असेल तर सकाळपासून अनेक लोकांचा, अनेक वयोगटातल्या लोकांचा देखील खूप प्रतिसाद या आमच्या शिबिरास आज लाभला. खरं तर कदम साहेब देखील, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कदम साहेब देखील यांनी देखील उपस्थिती लावली. तर इथे आमच्या कार्यक्रमाच्या बाजूलाच एक विद्यार्थी गुणगौरव सोहळा या कार्यक्रमासाठी आलेले होते, परंतु त्यांनी देखील बघितली की आपल्याच बाजूला आपल्याच युती धर्मात असलेला आपला भारतीय जनता पार्टी पक्षाचा हा महा आरोग्य शिबिर इथे चालू आहे. खूप लोकांची गर्दी आहे. लोकांचा प्रचंड प्रतिसाद बघून त्यांना देखील आवरलं नाही आणि ते देखील स्वतःहून आज या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. त्याबद्दल मी मनापासून त्यांचं देखील आभार व्यक्त करते. खरं तर इथे खूप वेगवेगळे आरोग्याचं निराकरण करण्यासाठी शिबिर लावलेलं आहे, परंतु मला एक आवर्जून सांगावंसं वाटते की इथे नेत्रचिकित्सा शिबिर देखील आहे आणि त्यात वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांनी देखील या शिबिराचा लाभ घेतला. परंतु इथे जे चष्म्याचे नंबर लागतात ते 18 वर्षाच्या आतील मुलांचे खूप लागले गेले, म्हणजे त्यांनी रिपोर्ट दिला गेला. तर मी मुलांना सांगू इच्छिते या शिबिरानिमित्त की जो मोबाईलचा जो आपण वापर करता तो जर कमी प्रमाणात जर केला तर खूप चांगलं होईल. आणि मी याच्यानंतर आमची अशीच एक कार्यकर्त्यांची चर्चा देखील झाली की मोबाईल अवेअरनेस हा जर आपण एखादा शिबिर जर ठेवला मुलांना, त्याच्यातून एक चांगल्या प्रकारे संदेश देण्याचा प्रयत्न आपण करूया. आणि असाच प्रचंड प्रतिसाद अनेक उपक्रमातून मांडा टिटवाळा भारतीय जनता पार्टीसाठी नेहमीच मिळतो. तसाच आशीर्वाद नेहमीच आणि नेहमीच पाठीशी माझ्या मांडा टिटवाळ्यातील नागरिक राहतात. असाच सदैव आशीर्वाद त्यांचा राहू दे हीच महागणपती चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.